नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच बेळगाव महानगरपालिकेसाठी आज तब्बल 8 वर्षांनंतर मतदान होत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून संपूर्ण Karnataka राज्याचं आणि पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच राष्ट्रीय पक्ष भाजप आणि Congress हे उतरले असून महाराष्ट्र एकीकरण समितीनं त्यांना तगडं आव्हान उभं केलेलं आहे. एकूण 58 जागांसाठी आज मतदान होत आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीमार्फत अधिकृत 21 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालणार असून मतदानाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण बेळगाव शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याचबद्दल आपण आता अधिक माहिती जाणून घेणार आहोत. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. संदीप, बेळगाव पालिका निवडणुकीसाठीचं मतदान सध्या सुरू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली होती. नेमका सध्या मतदानाला प्रतिसाद कसा दिसतोय?
865 गावं जी आहेत ती भाषावार प्रांतरचनेनुसार करण्यात आली नाहीत आणि ती Karnataka मध्ये सगळी समाविष्ट केली गेली. तेव्हापासून हा सगळा सीमा प्रश्न प्रलंबित आहे. प्रामुख्याने बेळगाव जिल्हा हा पूर्णपणे मराठी भाषिक असताना सुद्धा त्यांना Karnataka मध्ये लादलं गेलं. तेव्हापासून महाराष्ट्रात येण्याची मागणी सगळ्या सीमावासियांची आहे. बेळगाव महापालिकेची निवडणूक ही मराठी भाषिकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तब्बल 8 वर्षांनंतर ही निवडणूक होते अजिंक्य, आणि मी सध्या ही थेट दृश्य दाखवतोय बेळगाव शहरातल्या कोनवाळ गल्लीतली. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही मराठी मुलांची शाळा आहे. म्हणजे मराठीचं एक काय प्रतीक आहे ते या ठिकाणी मी दाखवायचा प्रयत्न करतोय. हा आता शाळेचा बोर्ड आहे. आतमध्ये ही सगळी मतदानाची जी प्रक्रिया आहे ती तर सगळी सुरू आहे. बऱ्याचशा ठिकाणी गर्दी दिसते, अनेक ठिकाणी गर्दी दिसत नाही. आणि आत्ता हे जे आपण पाहतो हे सगळं कन्नड भाषेमधून ह्या ज्या सगळ्या सूचना आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्या खाली जर आपण पाहिलं तर आपल्या मराठी शाळांमध्ये म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठी शाळांमध्ये जसं जी काही माहिती दिलेली असते, आता ही सगळी आपण माहिती पाहिली तर ही ग्रहांची माहिती आहे, भौगोलिक माहिती आहे, ती मराठीमध्ये आहे, शाळेचा बोर्ड मराठीमध्ये आहे आणि सूचना मात्र ज्या आहेत त्या सगळ्या कन्नडमध्ये आहेत. आणि हेच चित्र आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी इथला मराठी भाषिक जो आहे तो धडपडतोय. आता आपण पाहतो ह्या सगळ्या आशा वर्कर्स आहेत, स्वयंसेविका, त्यांच्यामार्फत प्रत्येक मतदाराचं थर्मल स्क्रीनिंग केलं जातं, त्यानंतर त्यांना सॅनिटायझर देखील दिलं जातं. आणि या बाजूला देखील आपण पाहतोय पोलीस बंदोबस्त तैनात आहे बऱ्याचशा या सगळ्या भागामध्ये. आणि अशा पद्धतीनं ही मतदानाची ही सगळी प्रक्रिया तर सुरू आहेच. आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः प्रकाश शिरोळकर आहेत, जे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देखील आहेत आणि ते म्हणजे माजी महापौर देखील होते. काय सांगाल, मतदान सकाळी 7 वाजल्यापासून सुरू तर झालेलं आहे, नेमकं काय चित्र दिसतंय?
चित्र काय नाही, महानगरपालिकेवर भगवा फडकणार यात तीळ मात्र शंका नाही.
पण आता 21च फक्त महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार आहेत आणि शिवसेनेनं मात्र 3 जागेंवर वेगळे उमेदवार दिले.
नाही नाही, यापूर्वी 2005 साली मराठीएकीकरणसमिती शिवसेना म्हणून आम्ही लढलो होतो 2000 साली. त्यावेळेला देखील आमचं बहुमत होतं, यावेळेला देखील बहुमत आहे. कुठल्याही परिस्थितीत महानगरपालिकेवर भगवा फडकणार यात तीळ मात्र शंका नाही.
मला तुम्ही सांगा, तुम्ही किती साली महापौर होता आणि मगाशी तुम्ही हात जरा दाखवा प्रेक्षकांना, मला दाखवायला लागेल की अजिंक्य म्हणजे अजून त्यांच्या हातावर हे डाग आहेत, हे 2005 सालचे डाग आहेत, त्यांचा हात पूर्णपणे हा काळा पडलेला आहे. काय घटना घडली होती त्यावेळी?
का नाही, त्यावेळेला विचारू आमचे महापौर त्यावेळेचे विजय मोरे बेंगलोर ठिकाणी त्यांना काळं फासण्यात आलं होतं. त्यानंतर त्याच्या निषेधात मी मोर्चा निघाला होता. सर्व मराठी भाषिक संतापाने हे उठले होते. आणखीन ते हा मोर्चा ह्याच्यामध्ये चन्नमा पुतळ्याजवळ रोखण्यात आला आणि त्याच्यावर बेछूट लाठी हल्ला झाला. त्यावेळेला मला पुष्कळ मारहाण झाली.
किती दिवस तुरुंगात होता तुम्ही?
पुष्कळ दिवस तरंगात 2-3 वेळा गेलो होतो.
3 वेळा.
हो, 2-3 वेळा.
आता बरं, तुम्ही महापौर होता, आता महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये एकसंधपणा दिसत नाही. जे आता लोकसभेला पोटनिवडणुकीत जे चित्र होतं ते आता का नाही?
नाही नाही, आहे साहेब, सर्व एकत्र आहोत आम्ही, तसं काय नाही आहे. हां, किती वाढ रचना कशी करो पण आमचं बहुमत येणाऱ्या तीळ मात्र शंका नाही साहेब.
पण मग 28 जागा, 58 जागा आहेत एकूण, मग 21 जागाच का फक्त?
नाही साहेब, नाही साहेब, बघा यानंतर बघा तुम्ही कसे काय आहेत. काही काही ठिकाणी वाटते तुम्हाला त्या उमेदवार जास्त बरे, पण तसं काय नाही आहे. सर्व एकत्र आहोत. हां, त्यानंतर आमचा मराठी उमेदवार निवडून येणार. आणखीन कोणत्याही परिस्थितीमध्ये महापालिकेवर भगवा फडकणार
पण आज सकाळपासून मी बेळगावमध्ये फिरतोय, काही वॉर्डांमध्ये 2-2 3-3 मराठी भाषिक उमेदवार आहेत, मग मतांची विभागणी होती असं
नाही साहेब. नंतर बघा तरी पहा.
तुम्ही हसताय म्हणजे मला वाटतंय जे अपक्ष आहेत त्यांचा पाठिंबा मिळणार असं तेच ना मग.
नाही नाही, आमचे मराठीच आहेत ना आमचे, ते निवडून येणारच कुठल्याही परिस्थितीमध्ये. आमची मराठींची सत्ता येणारच इथं, भगवा फडकणारच.
बरं, जसं सरिता पाटील मराठी महापौर होत्या तसं परत महापौर मराठीच होणार.
हां, हो हो,
बरं बरं, आपण पाहतोय 100 मीटरचं कारण.
पोलीस आले, पोलीस.
ठीक आहे, धन्यवाद. आपण पाहतोय अजिंक्य पोलीस आलेले आहेत या ठिकाणी आणि त्यांच्याकडून असं सांगितलं जातं की 100 मीटर अंतरामध्ये म्हणजे प्रसारमाध्यमांना देखील बाईट वगैरे जे काय असेल ते देता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अशा पद्धतीने सगळ्या ठिकाणी त्यांचं जे पेट्रोलिंग आहे ते सगळं चालू असतं. आणि आत्ता आपण पाहतोय की अशा पद्धतीनं जे काही सॅनिटायझर असेल, त्यांचं थर्मल स्क्रीनिंग असेल, हे सगळं त्यांच्यामार्फत केलं जातं. आणि आत्ता आपण पाहतो की ते कन्नडमधून ते सूचना देत आहेत पोलीस अधिकारी सगळ्यांना की जे काय बाईट असतील प्रसारमाध्यमांचे ते 100 मीटर म्हणजे जे काही त्यांची हद्द आहे, निवडणूक प्रशासनाची जे काही नियम आहे ते नियम सगळे पाळून सगळं जी कार्यवाही आहे मतदान केंद्रांवरची ती करावी अशा सूचना पोलिसांकडून दिल्या जात आहेत.
हां
सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 6 वाजेपर्यंत ही सगळी प्रक्रिया चालेल. किती टक्के मतदान होतं हे बघावं लागणार आहे.
हां हां
आणि 6 तारखेला जसं आता प्रकाश शिरोडकरांनी काही वेळापूर्वी आपल्याला विश्वास त्यांनी म्हणजे दावा त्यांनी केला आहे की मराठीच महापौर होणार, 6 तारखेला नेमकं कुणाचा महापौर होतो हे समजणार आहे.
बिलकुल संदीप, आणि कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील दिसतोय, मतदान केंद्रांबाहेर देखील आहे आणि संपूर्ण शहरात देखील मतदानाच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्त तैनात केला गेलेला आहे.
अजिंक्य.
संदीप, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
नाही, बंदोबस्त तर तैनात आहे. बऱ्याच ठिकाणी पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. मी आत्ताही दाखवतो की मतदान केंद्रांवर तर दिसतंयच, पण अशा पद्धतीनं पेट्रोलिंग केलं जातंय, कारण जे काही म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यासाठी पोलिसांचे खरं तर हे प्रयत्न आहेत. आणि आत्ताही प्रकाश शिरोळकरांना देखील त्यांनी बाहेर जायची सूचना केलेली आहे. त्यांची ही म्हणजे हे अधिकारी आहेत, आता एक कन्नड मला पण खरं तर वाचता येत नाही, त्यामुळे ते कुठल्या दर्जाचे अधिकारी आहेत हे आपण सांगू शकत नाही. पण Karnataka पोलिसांची म्हणजे बेळगाव पोलिसांची ही गाडी आणि अशा पद्धतीनं सगळीकडे ते त्यांच्याकडून पेट्रोलिंग हे अशा पद्धतीनं केलं जात आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत, पण मतदान केंद्रांवर अजून गर्दी मात्र दिसत नाही. आता पाहतोय आपण हे गेट देखील लावायची सूचना जी आहे ती केली जाते त्या त्या ठिकाणच्या पोलिसांना. त्याचबरोबर मास्क असेल किंवा इतर जे काही नियमावली आहे कोरोनाबाबतची ती सगळी पाळावी अशा देखील सूचना दिल्या जात आहेत. कारण आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये निवडणुका अजिंक्य झालेल्या नाहीत, मात्र Karnataka मध्ये ही दुसरी महत्त्वाची निवडणूक आहे.
हां हां
यापूर्वी लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती आणि त्यानंतर आत्ता बेळगाव महापालिकेसाठीची ही निवडणूक होते आणि आज हे मतदान होतंय. नेमकं मतदान किती टक्के होतंय हे आपल्याला आज संध्याकाळी तर समजू शकेलच, पण 6 तारखेला जो निकाल आहे त्या निकालाकडे संपूर्ण Karnataka राज्याचं लक्ष आहे. येडियुरप्पा, सिद्धरामय्या असतील, बसवराज बोम्मई सध्याचे मुख्यमंत्री असतील, अशा अनेक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे आणि मराठी अस्मिता जपण्याचं काम महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी भाषिक करतात का हे आपल्याला 6 तारखेला समजू शकेल.
बिलकुल संदीप, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
अजिंक्य.
आणि या मतदानासंदर्भातले अपडेट्स वेळोवेळेला तुमच्याकडनं आम्ही घेतच राहणार आहोत. आपण पाहिली सध्याची स्थिती बेळगावमध्ये पालिकेसाठीचं जे मतदान आहे ते सुरू आहे. काही ठिकाणी मतदानाला चांगला प्रतिसाद मिळतोय, मात्र काही ठिकाणी अजूनही तितकासा प्रतिसाद मिळत नाहीये. मात्र मराठी भाषिक जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा निश्चितपणे मोठ्या संख्येनं विजय होईल असा आत्मविश्वास शिवसेनेतर्फे, महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे सध्या केला जात आहे. पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया. आधीच घरगुती गॅसच्या वाढत्या दरांमुळे ग्राहक हैराण झाले असून त्यात भर पडली आहे दौंडमधल्या एका धक्कादायक प्रकारानं. दौंड शहरात गॅस वितरण करणाऱ्या वितरकांकडून सिलेंडरमधून गॅस काढून रिकाम्या टाकीत भरला जात असल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी पोलिसांनी आता धाड टाकत 5 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. दौंड शहरातल्या यादव वस्तीजवळ भरलेल्या घरगुती गॅस सिलेंडरमधून दुसऱ्या रिकाम्या गॅसच्या टाकीत मशीनच्या सहाय्यानं धोकादायक पद्धतीनं गॅस भरताना पोलिसांनी रंगेहात पकडलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी आणि त्यांच्या टीमनं ही सगळी कारवाई केलेली आहे. या प्रकरणी दौंड पोलिसांनी 2 गॅस पुरवठा करणारी वाहनं आणि काही जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून 9,00,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
याचबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी सुमित सोनावणे सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, हा सगळा एक प्रकारचा अवैध प्रकार सुरू होत असल्याचं आपल्याला इथं दौंडमध्ये बघायला मिळालं होतं. पोलिसांनी जी कारवाई केली त्या कारवाईबद्दल नेमकं काय सांगता येईल?
काल 5:30-6च्या दरम्यान ही सगळी कारवाई केली. गुन्हा दाखल करायला 11, 12:30 वाजले. रात्रीच्या उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. या सगळ्यामध्ये कोण कोण होते, कोण कोण अधिकारी, कोण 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 वितरक होते, कोण जो घरी गॅस पुरवतो तो कोण होता, त्याची देखील तपास काल पोलीस करत होते. सर्वसामान्यांना गॅस हा अत्यावश्यक सेवेमध्ये येतो आणि खुलेआम पद्धतीने भरलेल्या टाकीमधून रिकाम्या टाकीमध्ये हा गॅस भरला जात होता आणि सर्रास दौंड शहरामध्ये एका बाजूला जाऊन हा सगळा प्रकार करत होते. आणि जेव्हा हे पोलिसांच्या लक्षात आलं की अशा प्रकार घडतोय, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला आणि रंगेहात या सगळ्या जे काही गॅस चोरी करत होते त्यांना पकडलेलं आहे. आपल्यासोबत काही या ठिकाणी नागरिक आहेत. काय सांगाल, या कशा पद्धतीने तुम्हाला याचा भुर्दंड बसतोय?
आज गॅस किती महाग झालेला आहे, सामान्य जनतेला परवडत नाही आहे. परंतु हे जे गॅस चोरी करणारे जे लोक आहेत, जे गॅस एजन्सीवाले आहेत, तर त्यांचा परवाना रद्द व्हावा किंवा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा. हे सामान्य जनतेची लूट करून हे एक आज तागायत मोठे मोठे बनत चाललेले आहेत. सामान्य जनतेला हे एकदम वेठीस धरून सगळ्या गोष्टींनी ते पिळवणूक करत आहेत. तर प्रशासनाने ह्याच्यावर लक्ष देऊन त्यांचे परवाने रद्द करावे हे प्रशासनाला विनंती आहे. अन्यथा जर तसं करत नसतील तर आम्ही ह्याच्याबद्दल आंदोलन छेडू. Congress च्या वतीने, आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन छेडू.
काय सर्वसामान्य आहेत तुम्ही, या सगळ्यामध्ये तुम्ही पाहिलं तर घरगुती गॅसचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि अशामध्ये अशा प्रकार होतोय, काय सांगाल, किती भुर्दंड बसतोय?
या कोरोनाच्या काळामध्ये लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. आता काल आमच्या घरी गॅस आला तर आम्ही कसे कसे पैसे करून त्यांना पैसे दिले. 950 रुपये मागितले त्यांनी. 950 रुपये त्यांना देण्यात येत आले. आम्ही आणावं कुठं, आता जॉब गेला आमचा. तरी असले प्रकार त्यात 15 किलोचा गॅस जर 12ने भेटत असेल, 12 किलो भेटत असेल तर अजून महिना शॉर्ट झाला.
विशेष म्हणजे 2-2 किलो एका टाकीमधून काढल्या जातात, त्यामुळे त्याची नवीन टाकी बनवायची काढलेल्या याच्यातून आणि तोच विक्रीला बाहेर काळ्या बाजाराने विक्री करायची. हा सगळी प्रक्रिया आता पोलिसांनी अधिक तपास करते. याच्यावर आता आणखी पोलीस तपास करून या सगळ्यामध्ये जे जे कोणी आहे नेमके हे जे काढणारे होते पण त्यांच्या पाठीमागं कोण आहे हे देखील आता पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे आणि या टोळीला कोण पाठिंबा देत आहे याकडे आता सगळ्यांचं जे काही लक्ष आहे. तुम्ही पाहू शकता की हे या ठिकाणी काल रात्री पकडलेले हे सगळे टँकर आहेत, यामधूनच हा सगळा एक भरलेला होता, एक रिकाम आहे. अशा पद्धतीनं हे सगळं जे काही गॅस चोरीचा प्रकार होता तो समोर आलेला आहे आणि याच्यावर आता आणखी कडक कारवाई करून, कारण सर्वसामान्यांना हा न परवडणारा गॅस आहे, गगनाला भाव भिडतोय आणि अशामध्ये जर सर्वसामान्यांचं कंबरडं मोडतंय आणि अशामध्ये जर अशा टोळ्या जर सक्रिय झाल्या असतील तर ते निश्चितच कायद्याने कुठंतरी आता याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे.
बिलकुल, अगदी खरंय, अगदी खरंय. हे खूप धोकादायक आहे आणि सर्वसामान्य जनतेला जो आर्थिक भुर्दंड यामुळे सहन करावा लागतोय त्यासाठी देखील या सगळ्यांना जबाबदार धरलं पाहिजे. काळाबाजार हा जो केला जातो आहे या सगळ्या टोळ्यांकडून, यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करणं सध्या तरी गरजेचं दिसतंय. एका ब्रेकची वेळ झाली आहे. ब्रेकनंतर इतरही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. बघत रहा News18 Lokmat.
पाणी सोडावं लागलंय. इडा चक्रीवादळानंतर आलेल्या पावसामुळे काही ठिकाणी पाणी पातळी धोकादायक पातळीपर्यंत पोहोचली आहे. पेनिसिल्व्हेनियामध्ये जॉन्सटाऊन धरणाचं पाणी वाढल्यानं हजारो नागरिकांचं स्थलांतरण करावं लागलंय. त्यात मेरीलँड आणि व्हर्जिनियातल्या घरांचं नुकसान झालंय. चक्रीवादळामुळे शाळा, अनेक व्यवसाय बंद करावे लागलेत. बुधवारी दुपारी आणखी एका वादळाचा तडाखा बसला. उष्णकटिबंधीय वादळ लॅरी बुधवारच्या सुरुवातीला आफ्रिकेच्या किनारपट्टीवर आल्यानंतर पश्चिमेकडून वेगानं पुढे सरकलंय. पाणी पातळी वाढल्यानं पेनिसिल्व्हेनियातल्या हजारो नागरिकांचं स्थलांतरण केलं जात आहे. जॉन्सटाऊन जवळच्या परिसरात आधी पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती. विल्मोर धरणात सुद्धा पातळी वाढल्यानं घरं रिकामी करण्याचे आदेश काढण्यात आले. वातावरणात काहीसा बदल झाल्यानं अग्निशमन दलाच्या बचाव कार्यात थोडा दिलासा मिळाला असला तरी लेक ताहोच्या परिसरात वारे आणि कोरड्या हवामानामुळे वणवा भडकण्याचा धोका कायम आहे. अग्निशमन अधिकाऱ्यांनी सांगितलं, घरं, दुकानं जवळजवळ असलेल्या परिसरापर्यंत आग पोहोचू नये यासाठी कर्मचारी प्रयत्न करतायत आणि केवळ काही नागरिकच सूचनांचं पालन करत असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. कार्सन शहरासह परिसरातील पर्यटनाशी संबंधित सर्व व्यवसाय वणव्यामुळे बंद करावे लागलेत. अनेक रहिवाशांना घरं रिकामी करावी लागली आहेत. सुरक्षित ठिकाणी त्यांचं स्थलांतरण करावं लागतंय. लेक ताहोए परिसरात हवा चांगली असल्यानं वणवा विझवण्यातले अडथळे कमी झालेत. त्यामुळे इथल्या काही भागाला तरी वाचवण्यात यश आलंय. मात्र कॅलिफोर्निया, नेवाडा भागात राहणारे जे तिथे वाहणारे जे जोरदार वारे आणि कोरडी हवा यामुळे इथल्या घरांना अजूनही वणव्यांचा धोका असल्याचा इशारा अधिकाऱ्यांनी दिलाय. पुढच्या काही दिवसांमध्ये इथल्या वाऱ्याचा वेग कमी होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय.
लेक ताहोए परिसरातील जंगलातील वणवा आणि वणवा लागलेल्या ठिकाणच्या जवळ पोहोचण्यात प्रगती होत असल्याची माहिती तिथल्या अग्निशमन कर्मचाऱ्यांनी दिली. इथली हवा थोडीफार चांगली झाल्यानं त्याची मदत होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. याआधी दमट हवा आणि उष्ण तापमान आणि वाऱ्यामुळे आग विझवण्यात अडचणी येत होत्या. मात्र हवा जरी सध्या चांगली असली तरी वातावरणातील विचित्र बदलांमुळे धोका कायम असल्याचा इशारा देण्यात आलाय. तापमान वाढ झाल्यानं न्यू ऑर्लिन्समध्ये कूलिंग बसची व्यवस्था करण्यात आली आहे. वीज पुरवठा अजूनही पूर्ववत झालेला नसल्यामुळे नागरिक बेहाल झालेत. विविध ठिकाणी उभारलेल्या केंद्रांवर अन्न पुरवठा केला जातोय आणि काही खासगी कंपन्यांच्या मदतीनं फोन चार्जिंगची व्यवस्था करून देण्यात आली आहे. या सगळ्या सुविधांबद्दल नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानलेत. लुईझियानाला धडकलेल्या इडा
नमस्ते महाराष्ट्रामध्ये ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गणेशोत्सव साजरा करण्यावरून सध्या मोठा संभ्रम निर्माण झाल्याचं दिसतंय. सरकार, पालिका आणि पोलिसांच्या नियमावरून हा संभ्रम निर्माण झाल्याचं समजतंय. सार्वजनिक मंडळांसमोर या नियमांबाबत अस्पष्टता आहे. सरकारच्या नियमावलीतले वेगळे नियम आहेत, अन्य स्थानिक नियमांमध्ये असा फरक का होतोय असा प्रश्न आता उपस्थित केला गेलेला आहे. सार्वजनिक मंडळांसमोर त्यामुळं अनेक प्रश्न या निमित्तानं उभे राहिलेले आहेत. अनेक मंडळं परवानगीच्याही प्रतीक्षेत आहेत. अनेक ठिकाणी पोलिसांकडून हमीपत्र घेतलं जात आहे. बाप्पाचं दर्शन घेण्याबाबतही अस्पष्टता आहे. त्यामुळं नियमावलीत हा जो संभ्रम निर्माण होताना दिसतो आहे यावरनं सार्वजनिक मंडळांमध्ये अनेक प्रश्न आहेत.
मुंबईमधील अनेक गणेशोत्सव मंडळ सध्या संभ्रमात आहेत. अनेकांची तर जेमतेम मंडप उभं राहिलेलं आहे, परंतु अजूनही कुठल्याही पद्धतीचा उत्सवाचा जो माहोल आहे तो पाहायला मिळत नाहीये. सध्या मी अशाच एका साकीनाकामधल्या मंडपात आहे जिथं गणेशोत्सवाच्या आगमनाची तयारी एकूण सुरू झाली असं म्हणावं लागेल, कारण अजून सुद्धा म्हणावी तितकी तयारी पूर्ण झालेली नाहीये. कुठल्याही पद्धतीचा सेटअप अजून तयार झालेला नाहीये. खरं तर अनेक तुम्ही कार्यकर्ते म्हणून वर्षभर गणेशाच्या आगमनाची वाट बघत असतात. यंदाच्या वर्षी जो नियमांमधला संभ्रम आहे तो नेमका काय आहे?
यंदाच्या वर्षी तसं म्हणायला गेलं तर म्हणजे आम्हाला पालिकेने दिलेले नियम वेगळे आहेत, पोलीस चौकीकडून आलेले वेगळे नियम वेगळे आहेत, सरकारने दिलेले ते नियम वेगळे आहेत. ह्या सगळ्या नियमांच्या खिचडीमध्ये आम्ही गणेशोत्सव साजरा कसा करायचा हा प्रश्न आमच्यासमोर एक तर मोठा उभा राहिला. आता एवढ्या टायमामध्ये म्हणजे आता एक 10 दिवस उरले, 10 दिवसामध्ये पूर्ण काम संपतं गणेशोत्सव मंडळाचं, आमच्या गणपती उत्सवांचं. पण अजून थोडं पुढं थोडं पुढं चालू आहे. कसं आहे, मग लोकांना त्रास आहे, त्याच्यामुळे मागील 2 वर्ष आम्ही कोणी वर्गण्या मागितलेल्या नाहीत. त्याच्यामुळे थोडा आर्थिक स्थितीसुद्धा सगळे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतः पैसे वर्गण्या जमा करून आम्ही आमचा उत्सव साजरा करतो. पण ते उत्सव साजरा करताना तुम्ही आम्हाला असे नियम देऊ नका की त्याच्यामुळे आम्हाला उत्सव साजरा करायला त्रास होईल.
खरं तर पोलिसांनी सुद्धा जे नियम दिलेले आहेत त्या नियमांमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे समोर आलेले आहेत. तर पोलिसांचे नियम आणि पालिकेचे नियम आणि सोबतच SOP ज्या राज्य सरकारने दिल्या त्याच्यात काय फरक आहे?
नाही, पालिकेचे नियम आणि पोलिसांचे नियम ह्याच्यामध्ये जास्त फरक नाही, थोडाफार प्रमाणामध्ये फरक आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळा, BMC पण सांगते, पोलीस पण सांगतात, सॅनिटायझरचा वापर करा, दोन्ही नियम सारखेच आहेत. पण ते ऑनलाईन दर्शन करा म्हणतात आणि एकीकडे म्हणतात की तुम्ही <clears throat> दर्शन पण घेऊ शकता.
अजूनही गणेशोत्सव शांततेत दिसतोय, मुंबईमध्ये जो जल्लोष असतो तो नाहीये.
नाही, एवढा उत्सव अजून नाही, नाही, अजूनपर्यंत असा उत्सव नाही दिसत आहे. नाही तर आत्तापर्यंत प्रत्येक मंडळाच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या ज्या आहेत त्या आत्तापर्यंत आल्या असत्या आणि उत्सव जो दिसायचा आहे गणपतीचा तो उत्सव दिसत नाही. विसर्जन आणि विसर्जन जे वॉर्ड असतील किंवा चांदिवली विधानसभेमध्ये वॉर्ड असतील जिथे कृत्रिम पद्धतीने तलाव ठेवलेत तिथेच तुम्ही विसर्जन करा, पवई तलावाला घेऊन नका जाऊ. आणि मूर्तीची हाईट आम्हाला सरकारने सांगितली 4 फूट, 4 फूटच ठेवा, याच्यावरती मूर्तीची हाईट होणार नाही.
खरं तर गणेशोत्सवाचा जल्लोष हा मुंबईत अनेक ठिकाणी पाहायला मिळतो, परंतु ज्या पद्धतीचं चित्र इथं पाहायला मिळालंय तसंच चित्र मुंबईतील अनेक मंडळांमध्ये आहे. काही मंडळं अजूनही ऑनलाईन परवानगी मिळावी यासाठी प्रतीक्षेत आहेत, तर ज्या मंडळांना परवानगी मिळाली आहे त्यांना नियमांच्या अटीशर्तीमध्ये उत्सव साजरा नेमका करायचा तरी कसा हा प्रश्न भेडसावतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप सह सुस्मिता भदाणे पाटील, News18 Lokmat, Mumbai.
आणि याच महत्त्वाच्या मुद्द्यासंदर्भात गणेशोत्सव मंडळ समन्वय समितीचे अध्यक्ष नरेश दहिबावकर यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबईमध्ये गणेशोत्सव मंडळ सध्या संभ्रमात आहेत, कारण नियमांमध्ये नेमकं साम्य आपल्याला पाहायला मिळत नाहीये. याच विषयी बोलण्यासाठी दहिबावकरजी आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर अनेक गणेशोत्सव मंडळ वर्षानुवर्ष मुंबईमध्ये धूमधडाक्यात गणेशोत्सव साजरा करतात. आता नियमांच्या बाबतीत संभ्रम नेमका काय आहे, कारण कोविडचे नियम तर आहेतच.
आपण पाहिलं असेल की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने 29 जूनला जी SOP issue केली होती, त्यानंतर मुंबईतील सगळ्या सार्वजनिक गणपती मंडळाची आम्ही बैठक घेतली समन्वय समिती, आणि त्याच्यात एकमताने ठरलं की सध्याची कोरोनाची परिस्थिती आणि येणारी तिसरी लाट याचा विचार करता आज शासनाने जी काही गाईडलाईन दिलेली आहे त्याप्रमाणे त्यांची प्रॉपरली अंमलबजावणी करायची आणि उत्सव साजरा करायचा. परंतु परिस्थिती अशी झालेली आहे की आता तुम्हाला काही मुंबईतल्या म्हणजे अशी उदाहरणं देईन की महापालिकेची बैठक झाली, पोलीस विभागाची बैठक झाली, त्याच्यात अंतिम निर्णय झाला, त्या ह्याचं इंटरप्रिटेशन प्रॉपर काय होतं काय नाही. अशा परिस्थितीत मी तुम्हाला धारावीचं उदाहरण देईन. धारावीमध्ये महापालिकेची त्या मंडळाने परमिशन घेतली, परंतु तिकडच्या पोलीस स्टेशननी सांगितलं की रस्त्यावर मंडप टाकायचा नाही. हे जे काय आहे आणि त्या संदर्भात आम्ही महापालिकेशी बोल, महापालिका बोलते आम्ही आमचं काम केलेलं आहे. मग पोलीस विभागाने आपली नियमावली कुठची काढलेली आहे. जरी आमची बैठक झाल्यानंतर हे आम्हाला अवगत करायला पाहिजे. एवढंच नव्हे तर एका पोलीस स्टेशननी आज सरळ सरळ अंडरटेकिंग घेतलेलं आहे की जाहिराती लावू नये आणि हार फुलं घेऊ नये. आता हार फुलं वाहू नये, प्रसाद देऊ नये, ह्याचा कुठेही ह्याच्यात SOPमध्ये हे केलेलं नाही, अंतर्भाव केलेला नाही.
आणखीन एक मुद्दा येतो की ऑनलाईन दर्शन द्यायचं की ऑफलाईन दर्शन द्यायचं. एकीकडे परवानगी अनेक मंडळांना अजूनही दिलेली नाहीये. परवानगीची पद्धत नेमकी काय आणि ऑनलाईन ऑफलाईनचा नेमका प्रकार काय आहे?
हे बघा, ऑनलाईन दर्शन द्यावं असं त्यांच्या 9 नंबरच्या क्लॉजमध्ये आहे, शक्यतो ऑनलाईन दर्शन द्यावं. आणि 10 नंबरच्या क्लॉजमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की सुरक्षित अंतर ठेवून भाविकांना दर्शन द्यावं. त्याच्यात मला वाटते हे आपलं मास्क लावणे वगैरे इतर आहे. आता मला सांगा, जर ऑनलाईन दर्शनाची आम्ही अंमलबजावणी करायला तयार आहोत, पण काही मंडळाचं म्हणणं आहे की समन्वय समितीने याबाबत शासनाजवळनं क्लिअरिटी घ्यावी की जो 10 नंबरच्या ह्याच्यात म्हटलेलं आहे की सुरक्षित अंतर ठेवून भाविकांना दर्शन द्यावं, मास्क लावणे वगैरे, आणि त्या बाबतीत ते त्यांची तयारी आहे मंडळाची हे सगळं उपाय हे आपल्या अंमलबजावणी करायला. मग अशा परिस्थितीत शासनाने याचं प्रॉपरली क्लेरिफिकेशन द्यायला नको का? आणि ते लवकरात लवकर द्यावे, कारण आता 8-9 दिवस राहिले. एकूण अर्ज आलेले आहेत ते 2083 आलेले आहेत हा का त्यांच्या ह्याच्याप्रमाणे, आणि त्यातून ते मला वाटते साधारणतः 940च्या आसपास मंजूर झालेले आहेत. पण प्रत्यक्ष तुम्ही बघितलं तर 2019मध्ये 3200च्या आसपास हे होते आणि 2800 मंजूर झाले. ह्याच्यात काय झालेलं आहे की बघा, तुम्ही जे आम्हाला फिगर देताय ते ऑनलाईन दर्शनाचे ह्याचे सॉरी ऑनलाईन जे अर्ज करतात त्याचा देत आहेत, पण ऑफलाईननी पण काही मंडळ आहेत ते अर्ज सादर करतात. इतकंच नव्हे तर BPTचे हे असू दे किंवा आपल्या शासनाच्या आणि काय म्हाडाच्या जागेवर जे हे होतात सार्वजनिक उत्सव, त्याचा कुठेही तुम्ही नोंद घेतलेली नाही, त्यामुळे ते फिगर जरा कमी दिसत आहेत. पण यंदाच्या वर्षी उत्साह आहे, परंतु मंडळा थोडा संभ्रमित आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह सुस्मिता भदाणे पाटील, News18 Lokmat, Mumbai.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसह नमस्ते महाराष्ट्रमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त News18 Lokmat.